नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत दर आहे 7500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6000 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी जास्तीत दर आहे 6525 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6337 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6350 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6185 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6000 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोट या ठिकाणी जास्तीत दर आहे 6570 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये क्विंटल. जात आहे चाफा हरभरा.